गावकर मंडळी आणि या सप्ताहाचा आज सांगतेचं कार्य, पण काय करा, तुमचं नशीबच झोपेल, कारण की खलेश्वरी बाबाजी येणार होते आणि तुम्ही भगवान बाबाजी येणार होते.
आजच्या आठव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ही संत भगवान बाबांची होती.
खाल्ल्या तर पोट तुमचे खराब होऊ शकते, म्हणून कधी कधी बाजरीची भाकरी खायला लागते, त्याच्यात समाधान मानून घ्यायला लागते. म्हणून आता तसं आमचा बी फरक भाग आणि खाणे खाणे वाले दाणे दाणे वाटचं आमचं दर्शन आज येऊन तुमचं दर्शन घडायचं होतं, सगळ्या गावकरी मंडळाची महाराजाची भेट होती मला. आणि तुम्ही मोठ्या अंतकरणाने आमचा उपस्थित स्वीकार केला आणि असंच तुमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, अन्नदान असे कार्यक्रम अखंडित चालू राहो. खरं तर तुम्ही खरोखर आपण भाग्यवान आहे, कारण की आपल्या हिवरा राळा या नगरीला चौकून म्हणजे संताजी महादेवाचे सगळं संघटित कार्यक्रम व्हायले. पलीकडून खलेश्वरी बाबा, इकडून भगवान बाबा, इकडून कडोबा बाबा, म्हणजे आपले दरवाडीचे जे जे जुने आपले गावाचे सद्गुरू म्हणायला काही हरकत नाही, कारण की त्यांच्यापासूनच आपल्याला वार वारकरी परंपरेचा वारसा लाभलेला आहे. भगवान बाबा झाले, आपले बाबाजी झाले, आणि आपलं हिवरा गाव म्हणजे हे अति भाविक आणि वारकरी संप्रदायातील गाव आहे. इथांचे थोर माणसं, जे थोर मंडळी आपले हा परिपूर्ण विचाराची असते व तसेच आपले तरुण मित्र बी तसेच, कारण की त्यांना आपल्या आश्रमाची जी समाज बांधिलकी आहे त्यांच्या उपयोगामध्ये जे सामाजिक उपक्रम असते त्यांच्यामध्ये सिंहाचा वाटा म्हणजे हा हिवरा राळा इथलच्या युवकाचा असतो. म्हणून मी त्यांच्या आश्रमाच्या वतीने त्यांचे खूप खूप असं अभिनंदन करतो व तुम्ही गावकऱ्यांना एवढं मोठं भव्य दिव्य अशी इमारत उभा केली जी भगवान मारुती रायाची, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. असेच तुमच्या गावात भव्य इमारतीचे व कार्यक्रम चालू राहावे व असे छत्रपती शिवाजी महाराजांची अखंड पूजा चालू, कारण की शिवाजी महाराजाला हार का घालायचा, कारण की भूमंडळाच्या ठाई धर्म आहे, रक्षी आईचं नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही सर्व तुमच्या पायी. कारण की शिवाजी महाराज जर नसते तर आज आपण इथं नसतो माता भगिन्यांनो. कारण की शिवाजी महाराजांचे आपल्यावर खूप मोठे उपकार आहे. आपण जर आपल्या शरीराची कातडी जर काढून जर त्यांना वाहिली तरी आपण त्यांचे उपकार फेडू शकत नाही. आपण आज इथं व्यवस्थितपणे जर राहतो, खातो, पितो, वागतो, हे फक्त शिवाजी महाराजांचे उपकार आहे. त्यामुळे आपण मंदिराचा कळस आणि तुमच्या कपाळाचं फक्त शिवाजी महाराजांचे देण आहे. मी एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय श्रीराम.